Geo Marathi, ते धडक ते धडक.
ऑफर ऑफर ऑफर! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत एक लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक bucket free, Sargam detergent powder सोबत एक bucket free, Sparks all varieties वरती पंधरा टक्के ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती पन्नास टक्के ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स एम आर पी पेक्षा कमी किमतीमध्ये. पाच हजार रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi Family Mart, Surya Mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. आपल्या लाडक्या नेत्याचा वाढदिवस जय्यत स्वरूपात साजरा करण्यासाठी तालुक्यातील शेकडो शेतकरी एकत्र आले आहेत. आमदार अनिल भाऊंचा वाढदिवस जंगी स्वरूपात करण्याची घोषणा या शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. सेना भवनात बैठक घेऊन अनिल भाऊ प्रेमींनी भाऊंच्या वाढदिनी घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली आहे. अनिल भाऊंच्या वाढदिवसानिमित्त पाच ते नऊ जानेवारी दरम्यान विट्यात जोरदार यंत्रणा उभारण्यात आली आहे. या काळात भव्य दिव्य असे बळीराजा कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्यात आलंय. मायणी रस्त्यावरील पंचफुला मंगल कार्यालयासमोरील पटांगणात हे कृषी प्रदर्शन भरवण्यात आलंय.
आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शन, कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्याचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे ठरवलेलं आहे. तर त्या कृषी प व पशुपक्षी प्रदर्शनात खास करून या ठिकाणी आपल्याला पाच तारखेला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राहील. सहा तारखेला आपण या ठिकाणी डॉग शो आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉग शोमध्ये जे काय प्रकार असतील श्वानांचे, ते सर्व श्वानांचं निवड होईल. त्यानंतर सात तारखेला आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर आठ तारखेला जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे पांढरं सोनं आपण जे म्हणून संबोधलं जातो ते खिलार, ते खिलारचं म्हणजे या प्रस प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून खिलारचं प्रदर्शन राहील. या ठिकाणी गाय, बैल, त्याचबरोबर म्हैशी, जातीवंत शेळी, मेंढी हे सर्व या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. त्यानंतर नऊ तारखेला या प्रदर्शनाचा सांगता समारंभ होईल. या ठिकाणी खास प्रदर्शन भरवण्याचं कारण असं, या सर्व कार्यकर्त्यांचा मानस असा की भाऊ टेंभू योजनेचे जनक आहेत, तर पाणी या शिवारात फिरलेलं आहे. फक्त पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आत्ता सध्या म्हणजे अवस्था अशी झाल्या की शेतकऱ्यांची ना घर का ना घाट का, का तर उत्पादन आहे पण आज शेतमालाला भाव नाही. पण शेतमालाला भाव का नाही, तर त्या पद्धतीचा आपल्याला त्या मालाचा दर्जा आपल्याकडं ते त्या पद्धतीचा त्या व्यापाऱ्याला भेटत नाही. त्या दृष्टीने या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवून त्या शेतकऱ्यांना या नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल हे बघून कृषी प्रदर्शन पाहून हे कृषी प्रदर्शन पाहून बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ भेटून जाईल. हे प्रदर्शन पाच जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत राहील. हे प्रदर्शनाचं ठिकाण राहील पंचफुला मंगल कार्यालयासमोर, मायणी रोड, विटा.
या कृषी प्रदर्शनामध्ये पशुधन संवर्धन, डॉग शो, शेतकरी मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे कार्यक्रम घेतले जात आहेत. आता हे प्रदर्शन जे आहे ह्याच्यामध्ये तीनशेपेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग आहे. वेगवेगळ्या कंपन्या ह्याच्यामध्ये येणार आहेत. आता सहभागी संस्था ज्या आहेत त्या खते, औषधे, बी बियाणे, अवजारे, यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर, फार्म इक्विपमेंट, सिंचन साधने, फलोत्पादन, ॲक्वाकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, टिश्यू कल्चर, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, पशुखाद्य व औषधे, dairy equipment, poultry solution, packaging, साठवणूक, विविध शासकीय विभाग, कृषी अर्थसहाय्य, लो बजेट हाऊसिंग सोल्युशन, कृषीविषयक पुस्तके, नियतकालिके, ॲटो फार्मिंग टेक्नॉलॉजी असे विविध प्रकारच्या कंपन्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.